धक्कादायक! पत्नीच्या विवाहबाह्य संबंधांमुळे पतीने केला शिरच्छेद. बंगळुरूजवळच्या अंकाला येथे तीन जून रोजी एक हृदयद्रावक घटना घडली. एका व्यक्तीने आपल्या पत्नीची तिच्या विवाहबाह्य संबंधांमुळे हत्या केली. शंकर वय एकोणतीस असं आरोपी पतीचं नाव असून त्याने पत्नी मानसी वय सत्तावीस हिचा निर्घृण खून केला. घटनेचा तपशील. चार वर्षापूर्वी शंकर आणि मानसीने प्रेमविवाह केला होता, ज्यामध्ये मानसीच्या घरच्यांचा विरोध होता. त्यांना तीन वर्षाची एक मुलगी आहे. दोघेही खासगी कंपनीत कामाला होते. शंकर रात्रीच्या पाळीत काम करत असताना मानसीचे दुसऱ्या एका व्यक्तीसोबत संबंध जुळले. शंकर एका रात्री अचानक पहाटे एक वाजता आपल्या रात्रीच्या ड्युटीवरून लवकर घरी परतला, तेव्हा त्याने मानसीला तिच्या प्रियकरासोबत पाहिले. या घटनेनंतर दुसऱ्या दिवशी सकाळी शंकरने मानसीला तिच्या माहेरच्या घरी जाण्यास सांगितले. परंतु मानसीने नकार दिला आणि त्याच्याशी वाद घातला. याच रागाच्या भरात शंकरने एका दरांतीने मानसीचा गळा चिरला आणि तिचा शिरच्छेद केला. त्यानंतर शंकर मानसीचे शिर घेऊन सूर्यानगर पोलीस ठाण्यात हजर झाला आणि त्याने आत्मसमर्पण केले. पोलिसांना कबुली जबाब. शंकरने पोलिसांना सांगितले की पत्नीला प्रियकरासोबत पाहिल्यानंतर त्याने हे कृत्य केले. या घटनेने विवाहबाह्य संबंधांचे आणि त्यातून उद्भवणाऱ्या गंभीर परिणामांचे भीषण वास्तव पुन्हा एकदा समोर आले आहे. या घटनेत शंकर आरोपी असला तरी मानसीच्या कृतीचाही या दुर्दैवी घटनेत महत्त्वाचा वाटा होता, असं व्हिडिओतून नमूद करण्यात आलं आहे.